केंद्र सरकारने संसदेत अध्यादेश काढून तत्काळ अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गातील प्रस्तावित जातींचे उपवर्गीकरण आणि क्रिमिलियरचा निर्णय रद्द करावा. त्याविषयी संसदेत कायदा पारित करून अशा प्रकारचे उपवर्गीकरण आणि क्रिमिलियर लावण्यात येणार नाही याची हमी द्यावी. अनुसूचित जाती जमातीचे आरक्षण संविधानाच्या नवव्या सूचीमध्ये समाविष्ट करावे व जातीनिहाय जनगणना करावी या मागण्यांसाठी दसरा मैदान शास्त्री चौकपासून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सदर मोर्चाचे नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते परमानंद मेश्राम, अचल मेश्राम यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भीमसैनिक यांनी भारत बंद भंडारा बंद चा नारा दिल्यामुळे शहरातील दुकाने बंद ठेवण्यात आली होती. विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये करिता शाळा कॉलेजला सुट्टी जाहीर करण्यात आली होती. या मोर्चाचे बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष पामिंद्र मोटघरे, प्रदेश सचिव दिलीप मोटघरे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष Dhanpal Gadpaile, B R S P पक्षाचे सुरेश मोटघरे, समता सैनिक दलाचे श्रीराम बोरकर, सी डी गवरे, सम्यक विद्यार्थी संघटनेचे सोनिया डोंगरे, प्रहार पक्षाचे जयेंद्र देशपांडे, भीम आर्मी संघटना जिल्हाध्यक्ष विक्रांत भालादरे, आम आदमी पार्टीचे हेमंत गजभिये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष महादेव मेश्राम, भारतीय बौद्ध महासभेचे प्राणहंस मेश्राम, रिपाईचे ज्येष्ठ नेते प्राचार्य पुरण लोणारे, प्राध्यापक राहुल मानकर, मराठी साहित्य परिषदेचे नाशिक चौरे, अरुण गोंडाने, मदनपाल गोस्वामी, संघर्ष वाहन चालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगीराज धारगावे, संजय रामटेके, बुद्धिस्ट कल्चर संघाचे विनोद रामटेके, सामाजिक कार्यकर्ते आशू गोंडाने, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, बालू ठवकर यांच्यासह हजारोंच्या संख्येत भीमसैनिकांची या मोर्चेत उपस्थिती होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष किरण अतकरी, अजय मेश्राम, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दीपक गजभिये, ओबीसी सेवा संघाचे भैयाजी लांबट, खाटीक समाजाचे नितीन तुमाने यांनी आपल्या पक्षाचा या आंदोलनाला समर्थन असल्याचे पत्र दिले.
संघर्षों के आदी है, हम एक है, संघर्ष हमारा नारा है।
जिंदाबाद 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 जिंदाबाद। अरे जय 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 अरे जय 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 जय। साथियों, हमारे को ये शुद्ध देसी घी है जो कुत्ते को हजम नहीं होता और गधे को समझ में नहीं आता। एससी एसटी जागेगा, एससी एसटी जागेगा, एससी एसटी जागेगा। तानाशाही नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी। सुप्रीम कोर्ट की साजिश नहीं चलेगी, सुप्रीम कोर्ट की साजिश नहीं चलेगी, सुप्रीम कोर्ट की साजिश नहीं चलेगी।
मित्र हो, आरक्षण जो मिळाला त्याचा खऱ्या अर्थानं सोन्यासारखा उपयोग जर आम्ही कोणी केला असेल तर या कष्टातून उभा झालेला आहे, तुमच्या आरक्षणाच्या कुबळ्यानं म्हणून नाही, लक्षात घ्या. दुसरं असं आहे, गेली पंधरा दिवस, आजचा दिवस एकवीस ऑगस्टला आजचा भारत बंदचा अपत्य जन्माला आलं. महेंद्र भाऊ, अपत्य जन्माला आलं, पण याच्या माय न बाप कोणा माहित नाहीये. सलाम करतो तुम्हाला की एका हाकेवर तुम्ही आलात राजीव. डोळ्यात अश्रू आहेत, धाक धाकधूक लागली तुम्ही की हा आरक्षण हा हा बंद होते की नाहीये, कारण भंडाऱ्यामध्ये काम करत असताना अनेक संकटाला सामोरं जावं लागलं, पण तुम्ही हे यशस्वी करून दाखवलात. आता प्रश्न खरा अर्थानं आहे, सुप्रीम कोर्टानं या आधीचा पंजाब सरकार विरुद्ध आणि त्या आंध्राच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टानं त्या काळामध्ये निलेश, सुप्रीम कोर्टानं त्यावेळेस रद्दबातल ठरवलं होता या पद्धतीच्या आरक्षणाच्या विरोधामधली अपील. मग सुप्रीम कोर्टानं त्यावेळची जर अपील रद्दबातल ठरवली असेल तर या त्या घोबडवाल्यांना कशाला एवढी आली खुमखुमी, यांनी आरक्षणामध्ये क्रिमिनल लावली. तर क्रिमिनल कोण लावली? ज्या हरिजनाचा बापानं अख्खं आयुष्य मरेस्तोवर मरेस्तोवर काँग्रेसची गुलामगिरी केली, आरक्षणामुळे सुप्रीम कोर्टापर्यंत तो गेला आणि त्याची बहिणी नोकरीवर लागली, गवई साहेबाची पोरगी, ते सुद्धा त्याच्या शाळेमध्ये आरक्षणाच्या जो काही प्रत वर्गात निघते त्याच्यावर लागली.
तो सुप्रीम कोर्टाचा माननीय न्यायाधीश म्हणतो की यांना आता क्रिमिनल लॉ तुझ्या बापाची खेती आहे, अख्खं आयुष्य तुझ्या बापाने काँग्रेसची दलाली केली, समाजाला विकून काढलं आणि तू आता भाजपावाल्याच्या म्हणजे लोयाच्याही प्रकरणामध्ये ज्या पद्धतीचा हात ज्याचा उपयोग केला गेला तो सुप्रीम कोर्टाचा हा हरिजन न्यायाधीश, तुम्ही त्याला जयभीमवाला म्हणता, मला वाईट वाटतं, लाज वाटते. हा हरिजन न्यायाधीश क्रिमिलेयरची अट लावते मित्र, लक्षात आहे. क्रिमिलेयरची अट समजते? तुमचा उत्पन्न वाढला असेल, या उत्पन्नाच्या पलीकडे जर तुमचा काहीतरी जात असेल तर तुम्हाला उद्यापासून आरक्षणाचा आणि स्कॉलरशिपचा फायदा मिळणार नाही. शांत बसणार आहात तुम्ही? तुम्ही आम्ही शांत बसू. आणि म्हणून हा आजचा मोर्चा आहे मित्र हो. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, मला राजनीतीशी काही संबंध नाही आणि त्याच्या परिणामाची चिंता करत नाही. आम्ही मोर्चा काढला तर काँग्रेसचे फक्त चार दोन महार दिसले चेहरे, ते फक्त फोटोसाठी समोर समोर येताना दिसते. मग काला प्रश्न आहे, ज्या गोष्टीला स्पर्श केला मगाशी महेंद्रनं, मी तो धागा समोर घेऊन जातो की मागच्या वेळेस घटना त्यावेळेस या निवडणुकीमध्ये फार संकटामध्ये आली होती. हजारो वर्षाच्या गुलामगिरीमुळे हा कसा बसा उभा राहणारा समाज ज्याच्या अस्तित्वाला डंक लावण्याचा प्रयत्न केला गेला आहे, घटनादत्त अधिकाराला डंक लावण्याचा प्रयत्न केला गेला आहे, तेव्हा तुमचा विरोधी पक्ष कुठे गेला? झक मारायला. घटना, राज्य घटना आपली आता बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्य घटना.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.